सध्या मी नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आहो आणि आज जो आहे नामांकन दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. विदर्भातल्या पाच लोकसभा मतदारसंघासाठी एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे आणि आज जे आहे नागपुरातील जे दिग्गज नेते आहे नितीन गडकरी साहेब, त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण या ठिकाणी बसू शकता बघू शकता, हे जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट आहे. इथे बॅरिगेट लावण्यात आलेलं आहे. पोलिसांचा सुद्धा तेवढाच तगडा बंदोबस्त आहे. आतमध्ये फक्त जे पक्षाचे महत्त्वाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना प्रवेश दिलेला आहे, पण मात्र आतमध्ये जाण्यासाठी कुणाला प्रवेश नाही आहे. आणि आकाशवाणी चौकामध्ये जे आहे त्या त्या ठिकाणी सभा सुद्धा घेण्याची अनुमती त्यांना दिली दिलेली आहे. आम्ही तुम्हाला हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी दाखवतो आहोत. नितीन गडकरी साहेबांसोबत आलेले कार्यकर्ते सगळे उत्साहित आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की गडकरी साहेबांचा विजय याही वर्षी निश्चितच निश्चितच आहे. आपण बघू शकता. काय काय म्हणाले?
चार लाखांनी गडकरी गडकरी साहेबांचा विजय चार लाखांनी होणार आहे.
अरे ऐसा ना हो जाए कि विकास ठाकरे की जमानत जब्त हो जाए. हाँ, इसी के लिए मैं बोलता हूँ, मेरा नितिन भाई के लिए ज्यादा से ज्यादा वोट वोट देने की कृपा करें आप लोगों से.
कांग्रेस कांग्रेस के दस साल के कार्यक्रम में उन्नीस सौ जब से देश आजाद हुआ तब से कांग्रेस का कार्यकाल देख रहे हैं और कार्यकाल देखने के बावजूद आज भारतीय जनता पार्टी के हमारे श्रीमान नितिन जी गडकरी ने इतना फर्क
क्या फर्क क्या है का मुझे पहले के रहे सरकार में और अभी
पहले के पहले में और अभी में बहुत फर्क है साहब. मैं बता, पहले में तुम्हारा तीन सौ सत्तर लागू था, रोड का विकास नहीं था. मैं खुद गांव जाता था, मेरे को पाँच पाँच घंटे लगते थे, लेकिन आज गांव जा रहा हूँ तो दो ढाई घंटे के अंदर मैं अपने गांव पहुंच रहा हूँ. तो इसका मतलब सिंपल है, वो तो लोगों को दिख ही रहा है, उसमें प्रचार और प्रसार की कोई जरूरत नहीं है.
निश्चित रूप से रोड का विकास तो पूरे देश में हुआ है, ऐसे ही उनका कहना है. आ, मैं आपको आगे लेके चलूंगा. ये जो देखिए कितना बिल्कुल सिक्योरिटी बिल्कुल यहाँ पर टाइट है. जिला अधिकारी अधिकारी कार्यालय के पास में जो है प्रवेश निषेध करके है. सकाळी अकरा ते तीन तीन बजे तक की आज समय रहेगा यहाँ पर. तीन बजे के बाद जो है जो उमेदवारी अपना जो है नामांकन दा, तुम्ही दाखल करू शकणार नाही आहे. तीनच्या नंतर निश्चितच जे आहे तीन वाजेपर्यंत या ठिकाणी उमेदवारी दाखल करू शकतात. भाजपाचे जे कार्यकर्ता आहे ते या ठिकाणी जथ्थेच्या जथ्थ्याने येताना आपल्याला दिसत आहे. जे मेन कार्यकर्ता आहे ते तेच त्यांनाच या प्रिमाइसमध्ये म्हणजे एंट्री आहे, पण इतर कार्यकर्त्यांना एंट्री नाही आहे. बघू शकता आतमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. सगळा परिसर जो आहे कार्यकर्त्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्याकडून करल्या. कुठून आल्या सर, कुठून आले?
आम्ही कोईवरून आलो आहे.
कोईवरून आले.
रामटेक लोकसभा क्षेत्रातले लोक आहेत आम्ही.
अच्छा, रामटेक.
रामटेक लोकसभा क्षेत्र.
पण रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये शिवसेनेनं आयात उमेदवार दिला काँग्रेसमध्ये, काँग्रेसमध्ये एका दिवसात आले आणि लोकसभाची तिकीट देऊन दिली, हे पसंत आहे का तुम्हाला?
नाही, हे आमचा उमेदवार शिवसेनेचा हा पहिलेपासून ठरलेला होता. आमच्या गटाला शिवसेनेचे तिकीट लोकसभेला लढणार होती. आता हा आयात उमेदवार नाही, आमचा पहिलेच उमेदवार आहे, याला आयात आम्ही म्हणू शकत नाही.
म्हणजे पहिले बीजेपी मधून काँग्रेसमध्ये गेले होते ते.
नाही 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 काँग्रेसमधून शिवसेनेत आले आपलं असं म्हणणं आहे, पण ते तसं नाही.
अच्छा,
आमचा उमेदवार आधीपासून ठरलेला होता आणि तो आम्ही उमेदवार दिलेला आहे आणि लढणार आम्ही जिंकणार, बहुमताने जिंकणार रामटेक.
म्हणजे एवढी सहजासहजी जिंकणार तुम्ही?
बिलकुल सहजासहजी जिंकणार, कारण की आमचे जे संघटना आहे शिवसेना, शिंदे गट आणि बीजेपी गट आणि राष्ट्रवादीचा गट, ह्या तिन्ही संघटना एकत्र आल्यामुळे आमचा विजय दोन लाखाच्या पुढे आहे.
सर्वे एक सांगते की रामटेकमध्ये यावर्षी काँग्रेसची सीट बाजी मारणार म्हणून
बिलकुल काँग्रेसची सीट येणार नाही आहे. मागच्या काळामध्ये सर्वे जरी सांगत असला तरी खोटा, साफ खोटा आहे.
सर्वे सांगते.
आमच्या मागच्या तुमाने साहेब निवडून आलेले आहेत.
नाही, कारण या सीटवर पहिले भाजपाने विनंती केली होती की कमळावरूनच या ठिकाणी भाजपाची सीट लढणार असं बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं, पण नंतर जेव्हा सर्वेचं काही माहीत पडलं त्यामुळे मग शिंदे साहेबांना दिली.
सर्वे हा आमच्या बाजूनच होता. सर्वे हा सांगितला गेला तरी हा चुकीचा संदेश आहे तो, त्यामुळे सर्वे आमच्या बाजून होता. याच्या आधी लोकसभेला खासदार तुमाने दोनदा निवडून आले, त्यामुळे आम्हाला हा गड जिंकणं अति सोपा आहे. आम्ही बहुमताने आणि जास्त मताने निवडून येणार आहोत.
पण खासदार तुमानेचे जे कार्यकर्ते आहेत ते नाराज आहे. गुजर नावाच्या, अमोल गुजर नावाच्या एका शिवसैनिकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं जर राजू पारवे यांना जर तिकीट दिली तर आम्ही काम करणार नाही.
राजकारणामध्ये दोन टक्के लोक असे नाराज असतात, परंतु राजकारणाची हवा पाहून ते पण आमच्या सामील होतील आणि ते पण आमचा प्रचार करतील आणि प्रचंड बहुमताने आमच्या खासदाराला शिवधनुष्याच्या बाणावर बटन दाबून निवडून येणार. असं काही हे नाहीये, हे चुकीचं आहे. त्यामुळे शिवधनुष्य हा लोकसभा रामटेक क्षेत्रातून प्रचंड बहुमताने निवडून येणार असा आमचा आशावाद आहे.
निश्चितच शिवधनुष्य जे आहे प्रचंड बहुमताने निवडून येणार असं दादांनी सांगितलं. आपण बघू शकता हे बाबाजीला दाखवा तुम्ही, याला म्हणतात कट्टर कार्यकर्ते. बघा टोपी आहे, गळ्यात माळ आहे आणि कमळाचं. बाबाजी तुम्ही कोणासाठी आले आहे?
आम्ही कमलला गडगडी साहेब.
नागपूरचे कुठले आहे?
नागपूर लालगंज बस्तरवारी जडाच्या कृष्णा खोबड्याच्या पार्टी.
क्या बात. तुम्ही कट तुम्ही कट्टर कार्यकर्ता दिसता भारतीय जनता पार्टी.
हो, काठार दोन चार वेळा मुंबईला गेलो साहेब, दहा दहा लाख पब्लिकला घेऊन गेलो.
हा, मुंबईला गेले का तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
माझं नाम राजकमल दास नागरे के झोपडपट्टी आघाडी अध्यक्ष.
अच्छा,
हा राजकमल दास नागरे शहर के उपाध्यक्ष राहिलो ना, आज पंचवीस तीस तीस साल झाले अध्यक्ष राहिलो झोपडपट्टी आघाडीच्या, आज बी आघाडीच्या अध्यक्ष आहो न शहर उपाध्यक्ष.
हा हा. किती वर्षापासून बीजेपीत काम करता? अच्छा, हा, अच्छा अच्छा. हम्म. पण बघू शकता गडकरी साहेब बहुतेक आलेले, गडकरी साहेब आलेले आहे. दाखवा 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 थोडं.
थोडं गडकरी साहेब आपला उमेदवारी अर्ज दाखल करून हात उंचावून आपल्याला दाखवत आहे. सर्वांना नमस्कार करताना आपल्याला दिसत आहे गडकरी साहेब आत्ताच उमेदवारी दाखल करून आलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, एकदम आनंदात त्यांचा चेहरा आपल्याला बघायला मिळत आहे. आणि उमेदवारी अर्ज गडकरी साहेबांनी आज नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांच्या समर्थनार्थ हजारोच्या संख्येने कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्या कार्यालयावर सुद्धा आलेले आहे. आणि आज जो आहे अर्ज दाखल झाल्याच्या नंतर गडकरी साहेब आपल्या प्रचाराची रणधुमाळी करतील आणि एकच कार्यकर्त्यांनी सुद्धा एक विश्वास दाखवला आहे की गडकरी साहेबांचा विजय यावेळेस निश्चित होणार आहे आणि तोही मोठ्या संख्येने विजय होणार असल्याचं कार्यकर्त्यांकडून बोलल्या आहे. त्याचप्रमाणे रामटेक लोकसभा मतदारसंघामधून शिवसेनेचे राजे राजू पारवे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या ठिकाणी गडक जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं हे दृश्य तुम्ही बघू शकता. या ठिकाणी गडकरी साहेब उमेदवारी हा
मुख्यमंत्री
गडकरी साहेब बाहेर गेलेले आहे. आता इथे या, इथे या, इथे या, इकडे या, हे दाखवा इथं. रामटेक लोकसभा मतदारसंघाचे जे आहे तुम्ही लोकसभा मतदारसंघाचे रा, राजू पारवे राजू पारवे यांचा सुद्धा अर्ज दाखल झालेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी. या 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 थोडस या ना या ना आपण बघू शकता या ठिकाणी एंट्री.
पीछे पीछे हो जाओ, पीछे हो जाओ.
फडणवीस साहेब या ठिकाणी चाललेले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करून ही फडणवीस साहेबांची गाडी आहे, आपण बघू शकता फडणवीस साहेबांची ही गाडी आहे. फडणवीस साहेब सुद्धा दोन्ही उमेदवारांचा अर्ज दाखल करून ते बाहेर निघालेले आहे. या ठिकाणी नागपूर मध्ये जे आहे फडणवीस साहेब साहेबांची गाडी आहे ही, आपण बघू शकता या ठिकाणी कार्यकर्त्यांची गर्दी आहे, कार्यकर्त्यांची गर्दी आहे, बघू शकता या ठिकाणी. ही गाडी जी आपण बघत आहे फडणवीस साहेबांची आहे, बघू शकता तुम्ही. रामटेक आणि नागपूर लोकसभेच्या उमेदवारांचा अर्ज दाखल करून जे आहे गडकरी साहेब जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर निघालेले आहे या ठिकाणी. इकडे पाहिजे विद्यार्थी काय लोकांची मात्र मोठी भीड या ठिकाणी झालेली आहे, बघू शकता. या या इकडे या.
बघू शकता फडणवीस साहेब जे आहे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्यांनी उमेदवारांचा आणि कार्यकर्त्यांची मोठी मोठी भीड या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अ, फडणवीस साहेब अ, हे जे आहे गेलेले आहे उमेदवारी अर्ज दाखल करून. बघू शकता मोठा ताफा जो आहे फडणवीस साहेबांचा हा इकडे जाताना मुख्यमंत्री सुद्धा असल्याची माहिती या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. हा, हा. नाही, देवेंद्र इसमें कोण है? हा? हा, मुख्यमंत्री मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी मी मी तुम्हाला एक माहिती सांगू शकतो, ही गाडी जी आहे मुख्यमंत्र्याची गाडी आहे. मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. अ, हे तुम्ही दाखवा, हे मुख्यमंत्री साहेबांची गाडी आहे आणि रामटेक लोकसभा मतदारसंघाचा अर्ज त्यांनी आज दाखल केलेला आहे. मोठी बातमी आहे, मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता ही जी गाडी आहे मुख्यमंत्री साहेबांची आहे आणि त्यांनी रामटेकचे लोकसभा म- उमेदवार राजू पारवे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे या ठिकाणी आलेले आहे आणि शिवसेना जो आहे रामटेकचा गड राखण्यासाठी विशेष करून एकनाथ शिंदे जे आहे नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात राजू पारवे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहे. हा संपूर्ण जो ताफा आहे मुख्यमंत्री साहेबांचा ताफा आहे. हे बघा, हा संपूर्ण जो ताफा आहे मुख्यमंत्री साहेबांचा ताफा आहे. बघा अ, या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते सु- सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी आले होते आणि एकंदरीतच अ, जे आहे हे, हे बघू शकता, मी तुम्हाला ताफा दाखवतो आहे मुख्यमंत्र्यांचा. जसं आहे अ, आज जो आहे शेवटची तारीख होती उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आणि अ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन्ही मोठे नेते जे आहे, अ, हे बघा हा कणवा बघा, मुख्यमंत्री यांचा हा कणवा आहे. मुख्यमंत्री साहेब हात दाखवत आहे, ही गाडी मुख्यमंत्र्यांची गेलेली आहे. अ, आणि राजू पारवे हे शिवसेनेचे उमेदवार आहे आणि नितीन गडकरी हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. या दोन्ही नेत्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नागपूरला आलेले आहे आणि त्यांनी आताच उमेदवारी अर्ज दोघांचेही गडकरी साहेब आणि राजू पारवे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि, आणि रामटेकचा गड राखण्याकरता विशेष करून जे आहे, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहे आणि त्यांनी राजू पारवे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला, नितीन गडकरींचा यांचा अर्ज दाखल केला आणि आज अर्ज दाखल करून नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातून ते इथून निघून गेलेले आहे आणि प्रचाराला लागतील उद्यापासून. तर बघत राहा W S news I B M T V nine. धन्यवाद, नमस्कार.